नमस्कार मंडळी, Cook With Vrushali या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत विदर्भातील नागपूर सावजी स्पेशल झणझणीत patvadi rassa. विदर्भामध्ये patvadi rassa हा सण समारंभ किंवा पाहुणचारामध्ये हमखास केला जातो. तसा तर patvadi rassa हा संपूर्ण महाराष्ट्रभर वेगवेगळ्या पद्धतीने केला जातो, पण नागपूर विदर्भातील केला जाणारा झणझणीत patvadi rassa आज आपण करणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करू. सर्वात आधी आपल्याला वडी तयार करून घ्यायची आहे. त्यासाठी आपल्याला वाटण तयार करायचे आहे. इथे मी एक पॉट घेतला आहे, त्यामध्ये 10-12 लसूणच्या पाकळ्या, 2 इंच अद्रक आणि 8-9 हिरव्या मिरच्या घेतल्या आहे. याचा आपल्याला बारीक पेस्ट तयार करून घ्यायचा आहे. पेस्ट तयार करून झाला आहे. आता इथे मी एक बाउल घेतला आहे, त्यामध्ये 2 वाटी बेसन टाकून घेतला आहे. 2 वाटी बेसनसाठी आपण 2 वाटी पाणी वापरणार आहोत. आता मी इथे 1 वाटी पाणी वापरून घेते आहे. या बेसनाला आपल्याला व्यवस्थित फेटून घ्यायचं आहे. यामधल्या सगळ्या गुठळ्या काढून घ्यायचं आहे. गुठळ्या काढून घेतल्याने काय होईल, आपली वडी छान तयार होईल. पाटवडीच्या बेसनाचं बॅटर फेटून तयार झालं आहे. गॅसवरती मी एक पॅन ठेवला आहे, त्यामध्ये तेल टाकून घेतलं आहे. तेल जरा जास्तच टाकून घ्यायचं. नंतर त्यामध्ये मी लसूण, हिरवी मिरची आणि अद्रकचा 2 चमचे पेस्ट घातला आहे. 2 चमचे पेस्ट घातल्यानंतर लसणूचा वास जाईपर्यंत आपल्याला तो पेस्ट थोडा परतवून घ्यायचा आहे. परतवून झाल्यानंतर त्यामध्ये मी 1 छोटा चमचा लाल मिरची पावडर, हळद आणि मीठ घातलं आहे. त्यानंतर मी त्यामध्ये 1 वाटी पाणी घातलं आहे. 1 वाटी पाणी आपण आधी बेसनाचं बॅटर तयार करताना घातलेलं होतं आणि आता 1 वाटी पाणी आपण उकड काढण्यासाठी घातलेलं आहे. 1 वाटी बेसनासाठी 1 वाटी पाणी, 2 वाटी बेसनासाठी 2 वाटी पाणी असं आपण इथे घेतलं आहे. आता या बेसनाला आपल्याला 10 मिनटं शिजवून घ्यायचं आहे. 10 मिनटं झाले, बेसन शिजलं, पूर्णपणे शिजलेलं आहे. बघा, ही असं बेसन आपल्याला वडी करण्यासाठी पाहिजे आहे. थोडं मी या बेसनाला फिरवून घेतलं आहे. आता हे बेसन आपला वडी घालण्यासाठी तयार झालं आहे. इथे मी प्लेटला तेल लावून घेतलं आहे. त्यावरती तयार केलेलं मिश्रण टाकून घ्यायचं. मिश्रण हे गरम असतं, हाताला चटके लागतात, म्हणून आधी प्लेटचा वापर करून ते मिश्रण थोडं थापून घ्यायचं. नंतर हाताला थोडं पाणी लावायचं आणि ते मिश्रण व्यवस्थित थापून घ्यायचं. इथे मी व्यवस्थित हे मिश्रण थापून घेतलेलं आहे. त्यावरती मी कोथिंबीर टाकली आहे. कोथिंबीर टाकल्यानंतर थोडा खोबऱ्याचा किस त्यावरती टाकून घ्यायचा आहे आणि त्याला व्यवस्थित थोडं प्रेस करून घ्यायचं. नंतर मी याच्या वड्या पाडून घेणार आहे. इथे मी डायमंड शेपमध्ये वड्या पाडून घेत आहे. तुम्ही स्क्वेअर शेपमध्ये सुद्धा वडी पाडून घेऊ शकता. एक लक्षात असू द्या की मिश्रण थंड झाल्यावरच याच्या वड्या पाडून घ्यायच्या आहे. मिश्रण गरम असताना जर वड्या पाडून घेतल्या तर कट करताना ते मिश्रण चाकूला चिटकून येईल. वड्या पाडून झाल्या. हे बघा, ही वडी किती छान कट झाली आहे. वडी तयार करून झाली आहे. आता आपण रस्स्याचं वाटण तयार करून घेऊ. रस्स्याचं वाटण तयार करून घेण्यासाठी इथे गॅसवरती मी एक तवा ठेवला आहे. त्यावरती खोबरं टाकून घेतलं आहे. खोबऱ्याला जरा लालसर रंग येईपर्यंत भाजून घ्यायचं. खोबरं भाजून झाल्यानंतर मी इथे खडे मसाले टाकलेत, धने टाकलेत आणि शेंगदाणे टाकले आहे. या सगळ्यांना लालसर रंग येईपर्यंत थोडं मी परतून घेतलं आहे. मसाले बाहेर काढून घेतले. त्याच तव्यावरती थोडं तेल टाकून कांदा भाजून घ्यायचा आहे. कांद्याला सुद्धा आपल्याला लालसर रंग येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. इथे कांदासुद्धा आपला लालसर रंग येईपर्यंत भाजून झाला आहे. आता आपले हे मसाले भाजून झाले, याचं आता वाटण तयार करून घेऊ. वाटण तयार करून झालं आहे. आता गॅसवरती एक पातेलं ठेवलं आहे, त्यामध्ये मी तेल टाकून घेते आहे. patvadi rassa करण्यासाठी तेल हे जरा जास्तच लागतं. तेल गरम झालं, त्यामध्ये मी लसूण, अद्रक आणि हिरवी मिरचीचा पेस्ट टाकून घेतला आहे. लसणाचा थोडा कच्चेपणा झाल्यापर्यंत आपल्याला त्याला परतून घ्यायचा आहे. आता त्यामध्ये आपण तयार केलेला कांदा खोबऱ्याचा पेस्ट टाकून त्याला छान तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. हे बघा, इथे आपला हा मसाला छान परतून झाला आहे, तेल पण सुटलं आहे त्याला. आता त्यामध्ये आपल्याला 2 चमचे लाल मिरची पावडर, अर्धा चमचा हळद, चवीपुरतं मीठ आणि गरम मसाला टाकायचा आहे आणि त्यालासुद्धा छान परतून घ्यायचा आहे. मसाला परतून झाला की त्यामध्ये मी इथे 1.5 ग्लास पाणी टाकलेलं आहे. तुम्हाला किती घट्ट किंवा पातळ रस्सा पाहिजे आहे त्यानुसार तुम्ही पाण्याचं प्रमाण कमी जास्त करू शकता.
रस्सा मस्त फिरवून घ्यायचा, त्यावरनं कोथिंबीर टाकून घ्यायची आणि आता याला एक उकळी येऊ द्यायची. इथे बघा, रस्स्याला उकळी आली आहे, रस्सा तयार.
इथे पाटवडी पण करून तयार झाली आहे आणि रस्सा पण करून तयार झाला आहे. patvadi rassa ताटामध्ये वाढत असताना पाटवडी ची वडी वेगळी वाळायची आणि रस्सा हा वेगळा वाळायचा. तुम्ही इथे बघू शकता रस्स्याला कशी तर्री आलेली आहे.
बिलकुल नागपूर स्टाईल झणझणीत रस्सा दिसतो आहे. तुम्ही पण ही रेसिपी नक्की घरी ट्राय करून बघा. कशी झाली आहे ती कमेंटमध्ये मला नक्की सांगा. खाण्यासाठी तयार आहे पाटवडी रस्सा. तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.